SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वग्याणी घराण्याचा राजकीय, सामाजिक व न्यायिक क्षेत्रात वारसा पुढे नेणारे स्वर्गीय अशोकराव वग्याणी काका यांच्या पावलावर पाऊल ठेवून वाटचाल करणारे माजी मंत्री जयंतराव पाटील साहेबांचे विश्वासू सहकारी ॲडव्होकेट अभिजित अशोकराव वग्याणी यांची भारत सरकार नियुक्त नोटरीपदी निवड झाली. या निवडीबद्दल ॲडव्होकेट अभिजित वग्याणी यांच्यावर आष्टा शहर आणि पंचक्रोशीतून अभिनंदनाचा आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे. ॲडव्होकेट अभिजित वग्याणी हे जैन बोर्डिंग सांगलीचे संचालक, शिवशक्ती नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, राजाराम बापू सहकारी बँकेचे बीओएम मेंबर, वाळवा तालुका राष्ट्रवादी लीगल सेलचे अध्यक्ष, वर्धमान सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. राजकारण, सहकार क्षेत्रासह सामाजिक क्षेत्रात हे नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. शिवशक्ती नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्य माणसाला आधार दिला आहे. पतसंस्थेची दुसरी शाखा सुरू करून त्यांनी पतसंस्थेच्या प्रगतीचा आलेख उंचीवर नेला आहे. या निवडीबद्दल ॲडव्होकेट अभिजित वग्याणी यांचा आष्टा शहरातील सहकार, राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील नागरिकांनी सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.